शेकडो वर्षानंतर अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामचंद्रांच्या मूर्तीला सोलापूरकरांनी हातानं विणलेलं वस्त्र घालण्यात येणार आहे.
शेकडो वर्षानंतर अयोध्येत प्रभू श्रीरामचंद्रांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होणार आहे. या मूर्तीसाठी सोलापूरकरांनी हातानं विणलेलं वस्त्र घालण्यात येणार आहे. हे आपणा सर्वांसाठी भाग्याचं लक्षण आहे. त्यामुळं सोलापूरकरांनी विवेकानंद केंद्राच्या धागा विणूया श्रीरामासाठी या उपक्रमात सहभागी व्हावं असं आवाहन ज्येष्ठ निरूपणकार विवेक घळसासी यांनी केलं. या उपक्रमाचा शुभारंभ थाटात करण्यात आला. या प्रसंगी ज्येष्ठ निरूपणकार विवेक घळसासी, वालचंद शिक्षण समूहाचे प्रमुख डॉक्टर रणजित गांधी, आमदार सुभाष देशमुख, उद्योजक तथा केंद्राचे नगर संचालक दीपक पाटील, चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष राजू राठी, सोलापूर जिल्हा यंत्रमाग संघटनेचे अध्यक्ष पेंटप्पा गड्डम, प्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर शोभा शहा, तरुण भारतचे कार्यकारी संचालक दिलीप पेठे आदी मान्यवर उपस्थित होते. हा उपक्रम 5 ते 14 जानेवारी दरम्यान वालचंद महाविद्यालयासमोरील श्री पंचमुखी हनुमान मंदिर इथं चालणार आहे. सकाळी 8 ते रात्री 8 वाजेपर्यंत हा उपक्रम चालणार असून सर्व सोलापूरकरांनी यात सहभागी होण्याचं आवाहन विवेकानंद केंद्रातर्फे करण्यात आलं. या उपक्रमाला अयोध्येतील श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यासाचे कोषाध्यक्ष स्वामी श्री गोविंद देवगिरी यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी धवल शहा, रंगनाथ बंकापुरे, अंबादास नक्का, ज्ञानेश्वर मॅकल, पंचमुखी हनुमान मंदिराचे विश्वस्त राजमहेंद्र कमटम, सत्यनारायण गुर्रम, सदानंद गुंडेटी, पुरुषोत्तम उडता, विवेकानंद केंद्राचे सर्व कार्यकर्ते, महाविद्यालयीन तरुण तरुणी, यंत्रमाग कामगार आणि नागरिक उपस्थित होते.
विवेकानंद केंद्र कन्याकुमारी शाखा सोलापूर आयोजित धागा विणू या श्री प्रभू रामचंद्रासाठी हा उपक्रम राबवलेला आहे. तर आपण जे विणलेला जो धागा आहे 22 जानेवारी 2024 रोजी श्रीरामाची जे मूळ प्रतिष्ठापना होणार आहे, आपण विणलेला जो धागा असेल तो रामाच्या चरणी अर्पण होणार आहे. तर मी आपल्या सर्व नागरिकांना आवाहन करतो की या उपक्रमामध्ये आपणही सहभागी घेऊन हा उपक्रमाचा लाभ घ्यावा.
मी विवेकानंद केंद्र आणि पंचमुखी हनुमान देवस्थान येथे दोन धागा रामासाठी महत्त्वाचा धागा विणण्याचा कार्यक्रम 4 जानेवारी ते 14 जानेवारीपर्यंत होणार आहे. तरी सोलापुरातील सर्व रामभक्तांनी या मोहिमेत सहभाग होऊन दोन धागा रामासाठी विणून हा कापड तयार झाल्यानंतर श्री गोविंदगिरीजी महाराज यांच्याकडून श्री रामलल्ला चरणी अर्पण करण्यात येत आहे. तरी सर्वांनी सहभाग होऊन एक इतिहास घडवूया.